आज नागपूर जिल्ह्यातले नोंदणीकृत कामगार त्यांचे प्रलंबित असलेले अर्ज आणि त्यांना मिळणारं अनुदान हे शासनाच्या माध्यमातून न मिळाल्याबाबत आज मी खऱ्या अर्थाने शासनाला अवगत करून देतो आहे. मी त्या अनुषंगाने राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांना ईमेलद्वारे पत्र पाठवलेलं आहे. राज्याचे कामगार मंत्री सन्माननीय Dilip Walse Patil यांना पण ईमेल केलेला आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितीनजी राऊत साहेब यांना पण पत्राद्वारे कळवलेलं आहे. राज्याचे विरोधी पक्षनेता आणि पूर्व मुख्यमंत्री आदरणीय Devendra Fadnavis साहेब, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते सन्माननीय Pravin Darekar साहेब, राज्याचे कामगार सचिव आणि अप्पर कार्यालय नागपूरचे आयुक्त, कामगार आयुक्त यांना मी मेलद्वारे, पत्राद्वारे त्यांना या कामगारावरती होणाऱ्या अडचणीच्या संदर्भामध्ये, कामगारावर होणाऱ्या अन्यायाच्या संदर्भामध्ये आणि त्यांचे असलेले अर्ज प्रलंबितच्या संदर्भामध्ये तात्काळ मंजुरी त्यांना मिळाली पाहिजे याकरता मी त्यांना पत्राद्वारे कळवलेलं आहे. मी आपल्याला आवर्जून या प पत्राद्वारे कळवतोय की नागपूर कामगार कल्याण मंडळाच्या माध्यमातून नागपूर जिल्ह्यामध्ये बरेच अर्ज कामगारांचे अजूनही प्रलंबित आहे. प्र प्रलंबित असण्याचं कारण काय, तर या ठिकाणी मी आपल्याला आवर्जून सांगेल की एकोणीस वीसच्या दरम्यान या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागल्या, त्या अनुषंगाने राज्यामध्ये आचारसंहिता होती आणि त्या अनुषंगाने नागपूर जिल्ह्यामध्ये आचारसंहिता होती. त्यामुळं बरेच कामगार बांधव हे आपले अर्ज रिन्यू करू शकले नाही आणि त्यानंतर ती आचारसंहिता संपत नाही तर नागपूर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेची निवडणूक लागली, त्या अनुषंगाने नागपूर जिल्ह्यामध्ये आचारसंहिता होती, ती आचारसंहिता संपत नाही तर लगेच कोविड या महामारीचं संकट मार्च महिन्यापासून चालू झालं. संपूर्ण नागपूर जिल्हा हा बंदच्या अवस्थेमध्ये आला, सगळे ऑफिसेस बंद झाले, कर्मचारी आपापल्या घरी राहायला लागले, कोणी ऑफिसमध्ये येण्या जाण्याच्या प्रक्रिया करत नव्हते, सगळे बंद होते. अशा परिस्थितीमध्ये त्यांचे रिन्युअल हे त्या कामगारांना करता आले नाही. अशा परिस्थितीमध्ये त्यांचे अर्ज बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये प्रलंबित आहे.
कोविड या महामारीचं संकट खऱ्या अर्थाने नागपूर जिल्ह्यातच नव्हे, महाराष्ट्रातच नव्हे, देशातच नव्हे तर संपूर्ण विश्वामध्ये या महामारीचं संकट आहे. संपूर्ण मजूर बांधव, गरीब माणसं, शेतकरी बांधव, शेतमजूर व्यक्ती, छोटे उद्योगधंदेवाले असतील, शाळा बंद असतील, विद्यार्थी घरी असेल, महिलांना काम नाही, गरीब माणसाच्या हाताला काम नाही, ज्यांचं जीवन हातावर कमवणे पानावर खाणे, असे व्यक्ती कोणीही घराच्या बाहेर पडत नव्हते. अशा याच्यामध्ये सामाजिक संस्थेच्या माध्यमातून, सामाजिक संघटनेच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून अन्नधान्य पुरवण्याच्या प्रक्रिया मोठ्या प्रमाणात झाल्या. आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी मोठ्या प्रमाणामध्ये राज्याला मदत पण केली. राज्यातूनही काही थोड्या प्रमाणात कंट्रोलच्या दुकानाच्या माध्यमातून कमी दरामध्ये धान्य मिळालं, परंतु केंद्र सरकारची फार मोठी मदत या ठिकाणी खऱ्या अर्थाने मिळाली. म्हणून कसं बसं जीवन त्या गरीब माणसांनी हे घालवलं. आजही काय स्थिती आहे राज्यामध्ये? आजही लॉकडाऊनची परिस्थिती आहे. ते काम बरोबर चालू झाले नाही, उद्योगधंदे चालू झाले नाही, कंपन्या बंद आहे. अजूनही उपासमारीची पाडी ही गरीब माणसावरती खऱ्या अर्थाने आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये चौदा ऑगस्टला राज्य सरकारने निर्णय घेतला की जे बांधकाम कामगार आहेत त्यांना त्यांचे छोटे मोठे उद्योग करण्याकरता साहित्य आणि अवजारे खरेदी करावं लागतं, त्याच्याकरता त्याचं रजिस्ट्रेशन झालं तर त्यांना पाच हजार रुपये मिळायचे. सरकारने तात्काळ निर्णय घेऊन ती योजना बंद केली आणि ती योजना बंद करून त्या गरीब माणसावरती खऱ्या अर्थाने अवकृपा आणण्याचं काम राज्य सरकारने केलेलं आहे. जे नागपूरचं मंडळ होतं, कल्याणकारी मंडळ बांधकाम नोंदणीच्या संदर्भामध्ये, त्याचे संपूर्ण अधिकार राज्याच्या कामगार मंत्र्यांनी आपल्याकडे घेतले. ते मंडळ बरखास्त केलं, त्या मंडळाला कुठलेही अधिकार ठेवले नाही. स्थानिक पातळीवरती त्या मंडळाच्या माध्यमातून गरीब माणसाला त्यांचे अर्ज मंजूर करण्याकरता, योग्य माहिती देण्याकरता ते खऱ्या अर्थाने कामात येत होतं. परंतु तशा प्रकारची स्थिती राज्य सरकारने, कामगार कल्याण मंत्र्यांनी त्या ठिकाणी ठेवलेली नाही. ही दुरावस्था आहे. खऱ्या अर्थाने मी आपल्याला सांगेल की ह्या कामगारांना ह्या छोट्या मोठ्या योजना कुठून मिळतात? ते खऱ्या अर्थाने महानगरपालिकेमध्ये असेल किंवा इतर ठिकाणी असेल की त्यांच्या बांधकाम करत असताना त्यांचे नकाशे अपलोड करावे लागतात, त्याला मंजुरी घ्यावी लागते आणि त्या याच्यामधनं बांधकामाच्या नकाशाच्या संदर्भामध्ये त्यांना मिळणारी शुल्क त्या शुल्काच्या पैशामधनं या गरीब माणसाला खऱ्या अर्थाने त्यांच्या कल्याणाकरता, त्यांच्या उत्थानाकरता, त्यांचं जीवनमान चांगलं चालू राहण्याकरता, त्यांना थोडंसं साहित्य अवजारे घेऊन कामाला लागण्याकरता ही खऱ्या अर्थाने मदत होत होती. परंतु त्या पैशामधून मिळत असताना त्या गरीब माणसावरती ही योजना बंद करण्याचं हे खऱ्या अर्थाने पाप केलेलं आहे. माझी मागणी या ठिकाणी आहे या गरीब माणसाच्या वतीने की हा आपण चौदा ऑगस्टला काढलेला काळा जी आर हा रद्द केला पाहिजे. अशाच पद्धतीने बरेचसे असे निर्णय राज्य शासन घेत आहेत. मागच्या सरकारने स्वातंत्र्यपूर्वी काळामध्ये बरेच माणसं आणीबाणीच्या काळामध्ये बऱ्याच नागरिकांवरती मिसाबंदी अंतर्गत कारवाई झाली होती. छोटे मोठे सामाजिक कार्यकर्ते नेते हे मिसाबंदीमध्ये जेलमध्ये गेले होते. त्यांचं कुटुंब हे उघड्यावर पडलेले होतं. दोन दोन वर्ष त्यांना जेलमध्ये राहावं लागलं आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांचे कुटुंब रस्त्यावर आले. जेवण जेवणासाठी रुपये राहत नव्हते. इकडल्या तिकडल्या घरून पैसे मागायचे, अन्नधान्य मागायचे आणि त्यांचं कुटुंब कसं तरी जनतेने चालवलं. अशा परिस्थितीत मागच्या सरकारने निर्णय घेतला की मिसाबंदीमध्ये ज्यांच्यावरती कारवाई आल्या त्यांना पेन्शन योजना लागू केली होती. परंतु या आघाडीच्या सरकारने त्यांची पेन्शन योजना खऱ्या अर्थाने बंद करून त्या स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये काम करणाऱ्या, अन्यायाला वाचा फोडणाऱ्या कार्यकर्त्यावरती गदा आणण्याचं काम सुद्धा या आघाडीच्या सरकारने केलेलं आहे. माझी मागणी खऱ्या अर्थाने या पत्राच्या माध्यमातून मी सरकारला करतोय की आपण जे लोकहिताच्या विरोधामध्ये असलेले निर्णय तात्काळ मागे घेतले पाहिजे, लोकहिताच्या निर्णयाकरता सहकार्य केलं पाहिजे. या योजना या गरीब माणसाच्या योजना आहेत, त्यांना तात्काळ आपण मंजुरी दिली पाहिजे, ही खऱ्या अर्थाने माझी मागणी आहे. मी अजून या ठिकाणी आपल्याला सांगेल, मी या माध्यमातून सरकारला पण सांगेल की नागपूर कल्याणकारी बोर्डाच्या माध्यमातून मागच्या कालखंडामध्ये जे नोंदणीकृत बांधकाम मजूर आहेत त्यांचे नागपूर शहर आणि नागपूर ग्रामीणच्या माध्यमातून सत्तर हजार लोकांचे अर्ज मंजूर झाले होते. त्यांचा डाटा आयुक्त कार्यालयाच्या माध्यमातून सरकारकडे गेला, ते सत्तर हजार जवळपास होते आणि तेवढे सत्तर हजार अर्ज नागपूर आयुक्त कार्यालयामध्ये पडलेले आहे. ते पडलेले असण्याचं कारण मी मगाशी सांगितलं की दोन हजार एकोणीसच्या कालखंडामध्ये विधानसभेची निवडणूक लागली, आचारसंहिता होती, नंतर जिल्हा परिषदची आचारसंहिता लागली, नंतर कोविडचं संकट आलं. परंतु या संकटामध्ये अधिकाऱ्यांनी या गरीब माणसाकडे लक्ष देत, समाजातल्या शेवटच्या घटकाकडे लक्ष देत त्यांचे अर्ज नोंदणीकृत करून तात्काळ मंजुरी करता पाठवायला पाहिजे होते.
ते अर्ज पाठवले नाही. ज्यांचा सत्तर हजाराचा डाटा गेला त्यांना दोन हजार रुपये मिळाले, पण इतर जे सत्तर हजार लोक कामगार त्यांचे अर्ज प्रलंबित आहे त्यांचं काय? माझी खऱ्या अर्थाने या पत्राच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला विनंती आहे, आयुक्त कार्यालयाकडे प्रलंबित असलेले सत्तर हजार कामगारांचे अर्ज हे तात्काळ आपल्याकडे मागवून त्याला मंजुरी प्रदान करून त्या गरीब माणसाला पाच हजार रुपयाची मदत हे तात्काळ करून त्याला खऱ्या अर्थाने मदतीचा हात देणं हे सरकारचं आद्य कर्तव्य आहे. गरीब माणसाच्या सोबत आपण राहिलं पाहिजे. गरीबावरती अवकृपा आणू नये, त्यांच्या मानेवरती सुरी आणण्याचं काम सरकारने कदापि करू नये. जर या ठिकाणी सत्तर हजार अर्ज प्रलंबित पडलेले आहे तर सरकारने आतापर्यंत का त्यांना विचारलं गेलं नाही? कोण याला दोषी आहे? जर या ठिकाणी आयुक्त कार्यालय त्याला दोषी असेल तर त्याच्यावरती आपण काय कारवाई केली? आठ नऊ दहा महिन्याचा कालखंड सरकारला झाला. Dilip Walse Patil साहेब या खात्याचे मंत्री आहेत, त्यांनी याची विचारणा कधी केली आहे का? माझी खऱ्या अर्थाने या पत्राच्या माध्यमातून आणि व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की प्रलंबित असलेले सत्तर हजार अर्ज तात्काळ आपल्याकडे मागवून त्यांना खऱ्या अर्थाने मदतीचा हात दिला पाहिजे आणि आपण या दृष्टिकोनातून काम कराल हा मला विश्वास आहे. मंत्री महोदय अभ्यासू आहेत, गरीब माणसाची जाण त्यांना आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण तात्काळ ही माहिती घेतली पाहिजे. जिल्ह्यामध्ये आमचे पालकमंत्री अनुभव संपन्न आहे आदरणीय नितीनजी राऊत साहेब, कधी या बाबतीमध्ये जिल्ह्याचा आढावा घेत नितीनजी राऊत साहेबांनी या गरीब माणसाला आधार देण्याकरता असे प्रलंबित असलेले अर्ज कुठे पेंडिंग आहेत का, या संदर्भात कधी मीटिंग घेतली आहे का? मला वाटत नाही की या गरीब माणसाच्या येणाऱ्या अडचणीमध्ये Nitin Raut साहेबांनी या बांधकाम कामगारांचे अर्ज प्रलंबित आयुक्त कार्यालयामध्ये आहे हे कदापि बघितले नसेल. बघितले नसेल तर माझी पालकमंत्री महोदयाला विनंती आहे की तात्काळ या संदर्भामध्ये मीटिंग लावून त्याचे प्रलंबित असलेले अर्ज मंजुरी करून त्या गरीब माणसाला न्याय देण्याची भूमिका आपण जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून, जिल्ह्याचं पालकत्व आपल्याकडे आहे, राज्याचे हेवीवेट मंत्री म्हणून आपलं नाव लौकिक आहे, त्या दृष्टिकोनातून तात्काळ आपण कारवाई करावी ही खऱ्या अर्थाने माझी रास्त मागणी या गरीब माणसाच्या हितावर आहे. म्हणून आपण तात्काळ कारवाई करावी या संदर्भातले मी खऱ्या अर्थाने मागणी करतोय. जर आपण या संदर्भामध्ये त्या गरीब माणसाचे अर्ज मंजूर केले नाही, त्यांच्यावरती अवकृपा आणण्याचा प्रयत्न केला तर हे माझे गरीब माणसं, हातावर काम करणारे, पानावर काम खाणारे जे लोक आहे, गरीब माणसं आहे, मजुरी करणारा वर्ग आहे, बांधकामाचे कामं तेवढे नाही आहे, अशा याच्यामध्ये त्या मजूर माणसाला खऱ्या अर्थाने न्याय देण्याची भूमिका, त्याच्यासाठी असणाऱ्या योजना बंद करू नका, बंद करू नका आणि असलेले अर्ज ताबडतोब मंजूर करून त्याला शासनाच्या माध्यमातून अनुदान प्राप्त आपण करून दिलं पाहिजे. अन्यथा हे सामान्य माणसं रस्त्यावर उतरून आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. या आंदोलनामध्ये सामाजिक क्षेत्रातला सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांच्या पाठीशी ताकदीने उभे राहून संघर्षाची भूमिका केल्याशिवाय राहणार नाही. आणि या संघर्षामध्ये होणाऱ्या परिणामाला या राज्याचे पालकमंत्री, या राज्याचे ऊर्जामंत्री, या जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे कामगार मंत्री, राज्याचे मुख्यमंत्री हे निश्चित जबाबदार राहिल्याशिवाय राहणार नाही, एवढं खऱ्या अर्थाने आपल्याला सांगतो. म्हणून अशी पाळी खऱ्या अर्थाने आपण या गरीब माणसावर येऊ देऊ नका आणि तात्काळ ते अर्ज मंजूर करा एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.